आणत असतो. तर मला एवढंच म्हणायचं की जेव्हा आपण किराणा करायला जातो तेव्हा आपल्याकडे एक लिस्ट असावी की आपल्या ही तर रोजच लागणारी गोष्ट आहे. हो, मान्य, मला रोज लागणारी गोष्ट आहे, पण मैत्रिणींनो, असं तर होत नाही ना की आपण रोज भाजीपालाच करतो. ट्रेंडिंगनुसार चाला, पण असेच कपडे घ्या की जे तुम्हाला यूज होतील, की ते जे शॉपिंग ॲप आहे ते कमीच ठेवा, जेणेकरून तुम्ही पण. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. मैत्रिणींनो, आपण गृहिणी आहोत आणि आपल्याला चांगलं कळतं की जेवढा महिन्याचा इन्कम आहे त्याच्यातलाच आपण काही सेव्हिंग करून ती अमाऊंट कशी मोठी करू शकतो किंवा आपण बचत कशी करू शकतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. तर मी माझ्या महिन्यातल्या इन्कमपासून कशी बचत करते किंवा कसं सेव्हिंग करते, कुठे कुठे वायफळ खर्च मी कमी करते आणि आपली जी अमाऊंट असते सेव्हिंग ती कशी वाढवते, त्या संदर्भातल्या काही टिप्स मी त्या तुम्हाला देत आहे की ज्या मी नेहमी फॉलो करत असते. तर मैत्रिणींनो, सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणजे आपला महिन्याचा किराणा की जो आपण नेहमी आणत असतो. तर मला एवढंच म्हणायचं की जेव्हा आपण किराणा करायला जातो तेव्हा आपल्याकडे एक लिस्ट असावी की आपल्या घरात काय अवेलेबल आहे आणि काय आपल्याला आणायचं आहे, जेणेकरून काय होणार आहे की आपल्याला जे नको आहे वस्तू त्या आपल्याकडे येणार नाही आणि इथं जो आपला एक्स्ट्रा खर्च होतो तो कमी होईल. तर शक्यतो मैत्रिणींनो, कधी तुम्ही डीमार्टला जाऊनच तिथून जे आपला किराणा स्वस्तात असेल तोच आणत जा. पण डीमार्टला गेल्यावर वायफळ खर्च होतो हे माझंही मत आहे. तर शक्यतो मुलांना न नेता आपणच जाऊन तिथला किराणा केला तर अतिउत्तम राहील. तर मी मैत्रिणींनो कधी तरी डीमार्टला जाऊन डिस्काउंटमध्ये किराणा असतो तो नक्की आणत असते. आणि आपला जो किराणा आहे तो अति होऊ नये किंवा म्हणजे आहे वस्तू पण तीच डबल आणल्या जाऊ नये म्हणूनच मी तुम्हाला लिस्ट करा असं तुम्हाला सजेशन देते. आणि मला माहिती की प्रत्येक गृहिणी आहे की जी लिस्ट केल्याविना किराणा आणत नसेल, पण काही असतात की डायरेक्ट जातात आणि मग सांगतात. पण मग असं होतं की आपल्या घरात ती गोष्ट अवेलेबल असते आणि तरी आपण ती घेऊन येतो. कारण होतं कसं की आपण दरवेळेस भाजीपालाच खातो असं नाही ना, आपण डाळी साळी पण करत असतो, त्यामुळे कदाचित डाळ असते घरात तरी आपण एक्स्ट्रा घेऊन येतो. आणि डाळी म्हटल्यावर त्यांना कीड लागणे, आळी लागणे हे साहजिक होत असतं, त्यामुळे ते वाया जाऊ नये आणि आपल्याला त्या पैशांचा पण उपयोग व्हावा याकरता मी तुम्हाला सजेशन केलेलं आहे की तुम्ही शक्यतो लिस्ट करूनच किराणा घ्यायला जात जा.
तर हे झालं आपला किराणा संदर्भातील काही टिप्स. आणि हा, मी पण तुम्हाला एवढं सांगते की मी किराणा भरते ना, तर शक्यतो डाळी साळी ह्या कमीच आणत असते आणि लागणाऱ्या ह्या डिस्काउंटमध्ये दिसल्या का मी घेतच असते, कारण मला साखर, चहा आणि शेंगदाणे हे खूप लागतं. सेकंड पॉईंट तो आहे आपला भाजीपाला. तर तुम्ही म्हणाल की ही म्हणते की भाजीपाला पण आणायचा नाही का, भाजीपाल्यात आपण काय बचत करू शकतो, ही तर रोजच लागणारी गोष्ट आहे. हो, मान्य, मला रोज लागणारी गोष्ट आहे, पण मैत्रिणींनो, असं तर होत नाही ना की आपण रोज भाजीपालाच करतो. कधी आपण डाळी साळी करतो, कधी मटकी करतो, कधी अजून काय करतो, काय काय म्हणजे चवळी करू, काय सांगताच येत नाही आपण काय बनवू. तर आपण एक्स्ट्रा भाजीपाला आणून ठेवला, तो आपण यूजच केला नाही तर काय होणार आहे? खराब होणार आहे, तिथं आपले पैसे वेस्ट जाणार आहे. आता पावशेर भाजी आहे की जी मला दोनदा होते, कारण आम्हीच दोघं फक्त खातो, मुलं एवढं काही खात नाही. तर मग मी काय करत असते, रोज आता माझं बाहेर जाणं आहे तर रोज एखादी भाजी घेऊन यायची, ती संध्याकाळी बनवायची. तुम्ही म्हणाल सांगते की बाहेरून आणते आणि स्वतः मात्र एवढा भाजीपाला की तो पॅक करते. आज झालं काय की मला डिस्काउंटमध्ये खूप सारे भाजीपाला मिळत होतं, खूप शेतकरी आलेले होते, त्यामुळे मी घेऊन ठेवलं. आता मी दुसरं काही बनवणारच नाही ना, पहिले भाजीपाला आहे तोच मी संपवणार आहे, त्यानंतरच मी डाळी साळी वगैरे करेल. आणि माझ्यासारखं जर तुम्ही कोणी रोज बाहेर जात असाल ना, तर रोज एखादी भाजी घेऊन या आणि तीच करा, जेणेकरून आपले पैसे ना वेस्ट होणार नाही, भाजी पण खराब होणार नाही. आजकाल भाजीपाला खूप सारा महाग आहे. तसंच आहे की फळांचं पण, आपण फळं खूप सारे घरात आणून ठेवतो, पण होतं काय, मुलं खात नाही, आपण खात नाही, थोडा वेळ थोड्या दिवसांनी ते फळं खराब होतात, फेकले जातात, झाले पैसे बरबाद. त्यापेक्षा तुम्हाला जेव्हा फळ खावंसं वाटेल तेव्हाच आणा आणि अतिरिक्त फळं पण जास्त आणून ठेवू नका की जेणेकरून तुमच्या पैशाची बरबादी होईल. तर माझं तरी असं मत आहे की तुम्ही रोज एक भाजी आणून करा, पण तुम्ही जर आठवडी बाजार भरत असाल, आठवडे भाज्या आणत असाल, तर ते पण विचार करून आणा की कुठल्या दिवशी तुम्ही कुठली भाजी करणार आहात, त्यानुसारच तुम्ही आणा, म्हणजे तुमच्याही पैशांची बचत नक्की होईल. पण असं म्हणू नका की ही काही सांगते, हे मी यूज करते, मी फॉलो करते, त्यामुळे माझा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. पुढचा पॉईंट एकदम महत्त्वाचा, तो म्हणजे की कपडे. कपडे हा माझा तर खूप सारा वीक पॉईंट आहे आणि माझ्यासारख्या खूप साऱ्या मैत्रिणींचा पण खूप वीक पॉईंट असेल. दिसला असेल की घे, आलं ट्रेंडिंग की घे, ते आवडलं की घे. हो घ्या, ट्रेंडिंगनुसार चाला, पण असेच कपडे घ्या की जे तुम्हाला यूज होतील, की ते पडून राहणार नाही. आपण ट्रेंडिंगच्या मागे धावत जातो, नको नको ते कपडे घेतो आणि नंतर घरी आलं की आपण म्हणतो अरे यार हे मला छानच दिसत नाही. तर प्लीज असं करू नका, ट्रेंडिंगनुसार चाला, पण असेच कपडे घ्या की जे तुम्हाला नेहमी यूज करता येतील, जसे की साड्या. आता माझ्यासारख्या असतील की ज्या साड्या डेली यूज करत नसतील, तर त्यांनी का साड्यांमध्ये पैसे वेस्ट करायचे? मी खरं सांगते, माझ्याकडे खूप अशा महागड्या साड्या नाही आहेत ज्या, कारण लागतच नाही ना मला त्या साड्या. आणि एवढ्या साड्या महागड्या घेऊन मी काय करू? जर मी ती साडी एकदा, मीच काय कोणती का लेडीज असू द्या, ती साडी एकदा घातली तर ती साडी ती पुन्हा दुसऱ्या फंक्शनला किंवा सणाला घालणार नाही. काय होतं, ती साडी वर्षानुवर्षे कपाटात तशीच राहते. त्यामुळे मी तरी साड्यांमध्ये जास्त पैसे वेस्ट करत नाही. तर ज्या तुम्हाला उपयोगी कपडे आहेत तेवढेच घ्या. जसं की मला टी शर्ट्स, पॅन्ट्स त्याच्यामध्येच खूप लागतात, तर मी तेच जास्त घेते, साड्या कमी घेते. तर तुम्हीही तसंच करा. जर तुम्ही डेली यूजला साड्या वापरत असाल तर नक्की तुम्ही साड्यांमध्ये खर्च करा, माझं काहीच म्हणणं नाही आहे, पण फक्त पैशांची बचत कुठे होईल तो विचार करा, बस एवढाच माझा याच्या मागे हेतू होता. आता पुढचा पॉईंट तर एकदम म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे की जो सगळ्यांचा वीक पॉईंट आहे, माझा तर आहेच आहे, पण तुमचाही असणार आहे की तो काय बापरे म्हणजे आहे ऑनलाईन शॉपिंग. ऑनलाईन शॉपिंग म्हटलं की खूप सारं वीकपणा आहे आपल्यामध्ये. आपण कधी रिकामं बसलो की मोबाईल हातात घेतो, ॲप बघतो, अरे हे छान आलंय, ते छान आलंय, आणि आपण ऑर्डर करत असतो. असं नाही की बाहेर जाऊनच आपण खर्च करतो, घरात बसल्या बसल्या पण आपण खर्च करू शकतो. तर शक्यतो जे शॉपिंग ॲप आहे ते कमीच ठेवा, जेणेकरून तुम्ही पण तो ॲप ओपन करणार नाही आणि वायफळ खर्च होणार नाही. तर पुढचा पॉईंट, बाहेर खाणं कमी करा. तुम्ही म्हणाल अरे तुझेच ब्लॉग असतात, तिकडे फिरायला गेली, तिकडे फिरायला गेली आणि आम्हाला सांगते की हॉटेलमध्ये कमी खा. हो, आमचे ब्लॉग असतात फिरण्याचे, पण खाणारे ब्लॉग नक्कीच कमी बघितले असाल तुम्ही. आम्ही हप्त्यातून एकदाच फिरायला जातो आणि शक्यतो रात्री घरी आल्यावर स्वयंपाक बनवून तोच खातो. मान्य आहे मला की हॉटेलमध्ये जेवावं, आपल्याला कंटाळा येतो कधीतरी की कुठली तरी बाहेरची चव किंवा दुसरी चव आपल्याला भेटावी, आपल्याला आराम मिळावा, अशा वेळेस तुम्ही हॉटेलमध्ये नक्की खा, मी म्हणत नाहीये. पण काही काही फूडी असतात की जे एनी टाईम हॉटेलिंग करत असतात, बाहेरचं खात असतात. तर मला तरी वाटतंय की एनी टाईम हॉटेलिंग केल्याने आपला खर्च खूप होतो, त्यामुळे तुम्ही बाहेर फिरा पण जेवण घरीच येऊन करा. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे म्हणजे ब्रँडेड वस्तू. ब्रँडेड वस्तू वापरायला शिका, जसं की आपले मेकअप प्रोडक्ट. दुसरा पॉईंट की आपले वॉच, म्हणजे हातात जे घड्याळ घालतो आपण ते आपण करतो काय, कुठलेही विकत घेतो, ते घड्याळ 5 एक महिने 2 एक महिने चालतं, नंतर खराब होतं. तर मी सांगते, माझ्याकडे एकच वॉच आहे, खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल एकच घड्याळ माझ्या हातात दिसतं. तर खरं सांगते, त्या घड्याळाला मला कमीत कमी 4-5 वर्ष होत आलेले आहे. एकदाच महागाचं घेतलेले, ब्रँडेड वॉच घेतलेले की ज्यावर मला परत खर्च करावाच लागलेला नाहीये.
त्यानंतर बोलले मी makeup product. Makeup product branded का यूज करा सांगते, त्याने आपल्याही स्किनला काही प्रॉब्लेम होणार नाही आणि लवकर ते संपणार नाही किंवा एक्सपायर होत नाही किंवा काही त्याला डिफेक्ट होत नाही. आपण ते वस्तू वर्षानुवर्ष वापरू शकतो, जेणेकरून मेकअपवर जो आपला खर्च आहे तो आटोक्यात येईल. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मेकअप प्रोडक्ट आणि आपले वॉच ब्रँडेड वापरा. त्यानंतर एक पॉईंट मला आठवला आहे की जो म्हणजे किचनमध्ये न लागणाऱ्या वस्तू आपण घेतच असतो, जसे की भांडे. काही गृहिणींना खूप सारे भांडे घ्यायचा शौक असतो, तर काही निघाले नवीन प्रकारचे भांडे की घे, ते निघाले की घे. तर प्लीज असं करू नका, पैसे वेस्ट करू नका. जे किचनमध्ये उपयोगी आहे, जे आपल्याला लागणार आहे तेच घ्या. त्यानंतर पुढचा पॉईंट म्हणजे इलेक्ट्रिसिटी, मोबाईल रिचार्ज. तर तुम्ही म्हणाल मोबाईल रिचार्ज करायचा नाही का? नाही, लागणारच आहे मोबाईल रिचार्ज आपल्याला. जो बेसिक रिचार्ज आहे तो तुम्ही नक्की करा. पण जर तुम्ही तुमच्या घरात भरपूर सारे मोबाईल वापरणारे असतील, मोबाईल डाटा लागणारा असेल, तर तुम्ही नक्की वायफाय बसवा, जेणेकरून काय होणार आहे की तुम्हाला फक्त टॉक टाईम रिचार्ज करावा लागणार आहे. वायफाय असल्याने तुमचं सगळ्यांचं नेट चालून जाणार आहे. आणि राहिला प्रश्न इलेक्ट्रिसिटीचा, तर ते मी थोड्या वेळात बोलतेच, पण आता शिवाय दिसलाय म्हणून मला एक आठवलंय की मुलांवर होणारा खर्च, की म्हणजे आपल्याला असं वाटतं की अरे मला जे भेटलं नाही ते माझ्या मुलांना भेटलं पाहिजे, ही माझी हौस झाली नाही ती माझ्या मुलाची झाली पाहिजे. तर अशा ह्याच्यात होतं काय की आपण मुलांनी मागितलं की देतो, मुलांनी मागितले की देतो, तो पण आपला एक खूप मोठा खर्च होऊन जातो. त्यामुळे मुलांना नाही म्हणायची सवय पण राहत नाही आणि त्यांनाही नीट वळण लागत नाही. तर मुलांनी मागितलं की लगेच घेऊन देऊ नका. आमच्या घरात तर तसंच आहे की मागितलं की देतात, पण मी म्हणत असते त्यांना की हा खूप खर्च होतोय, खूप खर्च होतोय, पण त्यांचं तेच की मला भेटलं नाहीये, माझ्या मुलांना भेटू दे. पण ठीक आहे, चला असता असं एक, पण मुलांना सवय लागावी, नाही म्हणण्याची सवय असावी, म्हणून मी हा एक पॉईंट मांडलाय तुमच्यासमोर की मुलांनी मागितलेल्या वस्तू लगेच देऊ नका. आता पुढचा पॉईंट होता माझा इलेक्ट्रिसिटीचा. तर तुम्ही म्हणाल इलेक्ट्रिसिटीमध्ये काय बचत करू? इलेक्ट्रिसिटी बचत करणं ही आताचीच नाही, काळाची गरज आहे. कारण होतं काय, खूप सारे मोठे मोठे घरं असतात आपले, आपण असतो किचनमध्ये तर बेडरूमचे लाईट चालू असतात, आपण असतो बेडरूममध्ये तर किचनचे लाईट चालू असतात. तर तुम्ही असं करू नका, तुम्ही ज्या रूममध्ये असाल त्याच रूमची लाईट चालू ठेवा. आता जसं की माझं मोठं घर आहे तर मी ज्या बेडरूममध्ये असेल त्याच बेडरूमचा माझा लाईट चालू असतो. आता मागच्या बेडरूमचा लाईट चालू आहे कारण तिकडे शिवाय आहे. तर मी एवढंच मला सजेस्ट करायचं आहे की तुमचं काम झालं की तुम्ही लाईटचे बटन ऑफ करा, जेणेकरून तुम्हाला बिल कमी येईल आणि तिथे तुम्ही सेव्हिंग करू शकाल. मला एवढंच म्हणणं आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की तुम्ही इलेक्ट्रिसिटीमध्ये बचत करा. तर तुम्हाला मैत्रिणींनो नक्की सांगा की हे सगळे पॉईंट कसे वाटले, उपयोगी ठरता की नाही तेही नक्की कमेंट करा. आणि असेच तुमच्यासाठी छान छान टिप्स मी नक्की घेऊन येईल. आणि मला जसा सपोर्ट आतापर्यंत करत आले हे तसाच सपोर्ट पुढेही कायम असू द्या. चला मग तोपर्यंत बाय. काळजी घ्या, स्वतःची पण घ्या, फॅमिलीतल्यांची पण घ्या. भेटूया छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.